मला कोणत्याच गोष्टीची समज नव्हती. मी मतिमंद होतो. मला जी गोष्ट पाहिजे तीच गोष्ट लहान मुलासारखीच मला कळत होती. मोठी माणसं माझ्यासोबत काय करतात हे मला अजिबात काहीच समजत नाही. माझी आई माझे वडील नसताना असं काही करायची की त्या आईपणाला कलंकच होता. मला नको ते माझी आई तिच्यासोबत. मी श्रीमंत घराण्यात जन्माला आलेला मुलगा होतो, पण माझं नशीबच घाणेरडं. लहानपणीच माझे खूप लाड झाले होते. माझे वडीलही खूप मोठ्या कंपनीमध्ये कामाला होते. माझ्या आई वडिलांनी मला खूप लाडाकोडामध्ये वाढवलं होतं. माझ्या वडिलांनी तर मला कधीच त्यांच्या नजरेआडसुद्धा कधीच केलं नाही. आईसुद्धा मला तिच्यापासून कधीच लांब करत नव्हती. घरात एकुलता एकच होतो. कोणत्याही आईवडिलांची अपेक्षा एकच असते की माझ्या मुलाने शिकावे, मोठे व्हावे, काहीतरी बनावे, हीच अपेक्षा असते. पण मी तर जगावेगळाच होतो. मला कोण काय बोलतंय हे सुद्धा समजत नव्हतं. मला भूक लागली आहे आणि हे माझे आई बाबा आहेत, ह्या आमच्या काकू आहेत आणि मला आमच्या घरी जायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जास्त काहीच समजत नव्हतं. लहान होतो त्यावेळेला ह्या गोष्टींचं काहीच वाटत नव्हतं. माझी आई सगळं काही करत होती. मला वेळेवरती शाळेतसुद्धा सोडत होती. मी एका मतिमंद शाळेमध्ये शिकत होतो. तिथेसुद्धा आम्हाला सगळ्या काही गोष्टी शिकवल्या जात होत्या, पण ज्या ज्याची त्याच्या बुद्धिमत्तेनुसारच कोणाला वाचायला शिकायला तर कोणाला बोलायला शिकवत होते, कोणाला वस्तू बनवायलासुद्धा शिकवायचे. अशा वेगवेगळ्या प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेनुसार वस्तू शिकवत होते. आमच्या शाळेमध्ये अंध, ज्या मुलांना डोळ्यांनी काही दिसत नाही ते सुद्धा मुलं आमच्या शाळेमध्ये शिकत होते. आमची एक स्पेशल बस आम्हाला घ्यायला आणि सोडवायला असायची. त्यातूनच आम्ही येत जात असायचो. पण काही मॅडम आमच्यासोबत खूपच चांगल्या आणि खूप व्यवस्थित वागायच्या. आमच्या शाळेमध्ये जगावेगळीच आमची शाळा म्हणता येईल, कारण तिथे एकही नॉर्मल मुलगा शिकत नव्हतं. आमच्या शाळेमध्ये आम्ही खूप मोठे मोठे शरीराने होतो, पण बुद्धीने बारीक आणि लहान मुलासारखे, पहिलीचे दुसरीचे अशी आमची बुद्धीच होती. आम्ही शरीराने पुरुष होतो, पण बुद्धीने दुसरी तिसरीचे मूल. आमच्यामध्ये खेळत असल्यासारखं आम्ही वागत होतो. आम्हाला मोठ्या लोकांसारखं वागता येत नाही, बोलतासुद्धा येत नाही. आम्ही कधीकधी त्यांच्याकडे बघतो, लहान मुलासारखं हसतो आणि वेगळ्याच नजरेने आम्हाला ते बघत असतात. माझे वडील आता मला बाहेर घेऊन जात नाहीत, कारण माझं वागणं हे खूपच लहान बाळासारखं होतं. शरीराने खूप धिपाड झालो होतो, दिसायला अतिशय देखणा होतो. माझी आई होती तोपर्यंत माझे सगळेच लाड पुरवत होते. मला हवं नको ते सगळं काही देत होती, पण अजूनही लहानच होतो.
मी दुधाच्या बॉटलने दूध पित होतो, तेही आईच्या कुशीमध्ये बसूनच. मला आई एका खुर्चीवरती बसवायची आणि दुसऱ्या खुर्चीवरती ती स्वतःच बसायची. माझी मान तिच्याजवळ घेऊन मला ती दूध पिऊ घालायची. दुर्दैव असे असे झाले की माझी आई वारली. माझी आई माझी आता काळजी घ्यायला कोणीच नव्हतं. माझे वडील हे कंपनीमध्ये बिझी असायचे. मला असा पुरेसा वेळ देऊ शकत नव्हते. सगळेजण माझ्या वडिलांना म्हणू लागले होते, ह्या मुलाला मुलाचं तुला झेपणार नाही, आता त्याच्यासाठी वेगळी अशी कामवाली ठेव. माझ्यासाठी एक महिला कामासाठी सुद्धा ठेवली होती. तरी माझी ती व्यवस्थित काळजी करत नव्हती. मला लहान बाळासारखं दूध पिऊ घालावा लागायचं. तिथे सगळेजण टेन्शनमध्ये यायचे. माझ्या वडिलांना ह्या गोष्टीचं काहीच वाटत नव्हतं, कारण मी त्यांच्यासमोरच लहानाचा मोठा झालो होतो. मला जर कधी भूक लागली तर मी डायरेक्टच माझ्या वडिलांना बोलत होतो, पप्पा मला दूध प्यायचं आहे. तेव्हा माझे वडील लगेच दुधाची बॉटल घेऊन ज लहान बाळासारखं दूध पिऊ घालत होते. तसेच मला त्यांच्याजवळ घेऊन ते बॉटल माझ्या तोंडात देत होते आणि ती बॉटल धरून बसत होते. जसं काय लहान बाळच असे दूध पित आहे तसं ते मी करत होतो. त्या कामवाल्या बाईलासुद्धा सांगितलं होतं, याला दूध पिऊ घालताना असं घालायचं आहे. पण ती मुलगी जवान होती. तिला तिच्या छातीवरती त्याला घ्यायला जरा ती कानपटतच होती, कारण तो शरीराने माणूस झाला होता. तो फक्त मनाने लहान होता. त्याच्या मनामध्ये लहान बाळ वावरत होतं. त्याची बुद्धी फक्त एक ते दीड वर्षाच्या मुलाची होती. बाकीचं या जगामध्ये काय चाललं आहे याच्याशी त्याला काहीच घेणं देणं नाही. दोन ते तीन दिवस ती मुलगी माझ्याजवळसुद्धा यायला घाबरत होती, पण आता तीसुद्धा माझ्याबरोबर व्यवस्थित रमली होती. माझी आई जाऊन कमीत कमी आता एक ते दीड वर्ष झाला होता, पण मला तिची कुठेतरी आठवण भासतच होती. हे मी माझ्या वडिलांना म्हणत होतो, पप्पा आई कुठे गेली आहे, मलासुद्धा आईकडे जायचं आहे. तेव्हा माझे पप्पा म्हणाले, जा एकदाचा बरा होईल, या जाचातून मी सुटेल. तो ती होती तोपर्यंत तुझं सगळं काही व्यवस्थित झालं होतं. आता मला कुठे काय टाईम भेटतोय. आता माझ्या डोक्याला नुसता ताप झाला आहे. तुझं हे सगळं करायचं, कोणीच व्यवस्थित कामालासुद्धा भेटत नाही. म्हणून मला आता कामालासुद्धा माझासुद्धा कामाचा आता व्याप वाढला आहे. माझ्या वडिलांचं आता वयसुद्धा झालं होतं. पैसा खूप होता, पण घरामध्ये एकही महिला नव्हती. माझ्या वडिलांचं त्याच्या सेक्युरिटीबरोबर अफेअर चालू झालं होतं. तोही दिसायला खूपच सुंदर होती, छान होती आणि माझ्या वडिलांनी कोणालाच काही खबर न देता तिच्याबरोबर लग्न केलं. त्या गोष्टीचा सगळ्यांनाच आनंद झाला, कारण माझ्याकडे ती आता व्यवस्थित लक्ष देईल. पहिल्या दिवशी माझे वडील माझ्या दुसऱ्या आईला त्यांच्या बेडरूममध्ये झोपायला गेले. त्यावेळेला मला झोप येत नाही म्हणून मी त्यांच्या माझ्या वडिलांकडे गेलो. तेव्हा माझे वडील म्हणाले, इथे ये, आमच्या दोघांच्यामध्ये झोप, तुझी मम्मी आणि मी इथे झोपलो आहे. तेव्हा माझ्या मम्मीला मी तिथे आलेलो अजिबात आवडलं नाही. ती आता माझा रागराग करत होती. माझ्याकडे पाहता क्षणी तिचे डोळे लाल होत होते. त्यांना कोणत्याच गोष्टीची अशी प्रायव्हसी भेटत नव्हती, कारण कधी शीला तर कधी सुसूला यायची. मला झोपही येत नव्हती, तर कधी मला अंगाईसुद्धा गावी लागायची. या सगळ्या गोष्टीला माझी मागची आई आता वैतागली होती. ती एकदम मॉडेल होती. मी तिला मॉम म्हणत होतो, पण माझ्या मॉमला हे सगळं काही झेपतच नव्हतं. तिने सिक्युरिटीचा जॉब आता सोडून दिला होता. ती आता घरातच राहत होती. हाताखाली भरपूर नोकर होते. कामाला एकाही ती हात लावत नव्हती. तिला फक्त माझी सेवा करायला माझ्या वडिलांनी आणलं होतं असंच मला वाटत होतं. आता दोन तीन महिने झाले होते. एके दिवशी मला खूप भूक लागली होती. आम्ही सगळे डायनिंग टेबलवरती बसलो होतो आणि मी माझ्या वडिलांना डायरेक्ट बोललो. मला माझ्या आईचे डायरेक्ट मातृत्वालाच हात लावला आणि मी म्हणू लागलो, पप्पा मला दूध प्यायचं आहे, पप्पा मला दूध प्यायचं आहे. तेव्हा माझ्या वडिलांनी तिला सांगितलं की दुधाची बॉटल घे आणि त्याला दूध पिऊ घाल. तेव्हा तिला ते आवडलं नाही. तिने त्या मोलकरणीला बोलवलं आणि तिला सांगितलं, राहुलला दूध पिऊ घाल. तिने त्याला उठवलं आणि दुसऱ्या रूममध्ये घेऊन गेली. तिलाही आता राहुलच्या शरीराची ओढ लागली होती असंच वाटत होतं. लहान बाळाचं मन होतं, पण शरीर हे पुरुषाचं होतं. जसं करायला सांगायचे तसंच मी करत होतो, पण मला याच्यातलं काहीच समजत नव्हतं. आता माझी आईसुद्धा माझ्यासोबत खूपच आता टाईम घालू लागली होती. आता माझ्या आईलासुद्धा मी तिच्याजवळ यावं आणि मी तिच्याजवळ बसावं आता ओढ लागली होती. आता माझ्या आई माझे वडील सांगण्याच्या आधीच मला दूध पिऊ घालायची, दुसऱ्या रूममध्ये घेऊन जात होती आणि काही वस्तू माझ्या वडिलांनी विचारल्यानंतर लगेचच बोलायची, मी राहुलला दूध पिऊ घालत आहे, तुम्ही जरा थांबा. असं म्हटल्यानंतर माझे वडीलसुद्धा शांत बसायचे. मुलाचं करते म्हटल्यानंतर ते एक शब्दसुद्धा तोंडातून काढत नव्हते. आता माझे वडील कामाला गेल्यानंतरसुद्धा मला भूक लागतच होती. मला भूक लागल्यानंतर मी पुन्हा लहान मुलासारखंच हातपाय आपटत होतो आणि रडायचोसुद्धा. तसंच मी तिच्या मातृत्वाला कधी हातसुद्धा लावायचो आणि मला दूध दे, मला दूध दे, मला दूध दे असं मी सतत बोलत असायचो. ती आता तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेली. राहुल, मी तुला दूध पिऊ घालते. तिच्याजवळ गेल्यानंतर त्या बॉटलची दुधाची बॉटल तिच्या चेस्टवरती ठेवली आणि त्याच्यातलं दूध तिच्या छातीवरती टाकत होती.
मला ती छाती आहे की काय आहे अजिबात हे कळत नव्हतं. मला फक्त त्याच्यावरती सांडलेलं दूध दिसत होतं. मी ते आता जिभेने चाटू लागलो होतो. तेवढी माझी आई सुखावत होती. असं वाटत होतं माझ्या वडिलांकडून तिला कोणत्याच प्रकारचं सुख भेटत नाही. पण मला या गोष्टीचं अजिबात कल्पना नव्हती. त्याचप्रकारे आमच्या घरातील मोलकरीणसुद्धा माझ्याकडून सगळ्या काही गोष्टी करून घेत होती. तिलासुद्धा तिच्या शरीराची हवस ती माझ्याकडूनच पुरवी भागवत होती. एके दिवशी तर मला झोप येत नव्हती. असं बोलून मी माझ्या वडिलांच्या रूममध्ये गेलो. मी माझ्या वडिलांच्या शेजारी झोपलो. माझ्या वडिलांनी मला मधी झोपवलं. पण माझ्या सावत्र आईला मी गेल्यानंतर खूपच आनंद झाला. ती माझ्या हातात हात घालून आणि माझ्या छातीच्या जवळ येऊन झोपली. माझा शर्टसुद्धा तिने काढून टाकला. मला ह्या गोष्टीची काहीच समज नाही. माझ्याकडून ती नको ते करून घेत होती, तेही दररोज. तसंच आमच्या घरातील मोलकरीणसुद्धा माझ्या आईचं झाल्यानंतर ती माझ्या शरीराशी खेळत असायची. खरंच कधी कधी माझ्यामध्ये बाळ खेळत आहे हे सुद्धा त्यांना दिसलं नाही का? दिसलं असेल तर त्यांनी का त्याच्याबरोबर असं केलं? कारण मी डोक्याने तर कमजोरच होतो, शरीराने भलाही मी चांगला होतो, पण माझ्यासोबत त्यांनी जे केलं ते पूर्णपणे चुकीचंच आहे. त्या दोघी माझ्या शरीराशी रोज खेळत असायच्या. कधी संध्याकाळी तर कधी सकाळी, कधी दुपारी. पण मला एकही एकच आणि एकच समजत होतं, मला भूक लागली आहे आणि मला खायचं आहे. याच्या व्यतिरिक्त या समाजामध्ये कोण माझ्याशी कसं वागत आहे मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नव्हती. माझ्या आईने तर एके दिवशी हद्दच पार करून टाकली होती. माझे सगळे कपडे काढून टाकले होते. माझ्या वडिलांना सुद्धा तिच्यावरती इतका भरोसा होता की कधी तिच्यावरती अविश्वाससुद्धा दाखवला नाही. कारण मी लहान मुलासारखा घरामध्ये उड्या मारत होतो, पसारासुद्धा करत होतो. तो पसारा आवरता आवरता बाकीच्या मोलकरीण काकूंची हाबडी पसली एक होत होती. म्हणजे त्यांचा पूर्ण भुस्साच पडत होता. मी कधी बेडरूममध्ये गेलो तर त्यांना शांतता भेटत असायची. त्या कधी कधी स्वतःहूनच सांगायच्या, त्याला बेडरूममध्ये घेऊन जा, त्याला दूध पिऊ घाला. माझी आई न्यायची किंवा माझ्यासाठी जी केअरटेकर ठेवली होती ती मला दूध पिऊ घालायला घेऊन जायची. पण त्या दोघीही माझ्यासोबत जे करत होत्या मी ते कोणालाच बोलूसुद्धा शकत नव्हतो. कारण मला बोलायचं काय आणि सांगायचं काय तेच कळत नव्हतं. मी फक्त असं बोलत असायचो की ती माझ्यासोबत हे करते, पण काय करते? मला बोलताही येत नव्हतं. मी एकदमच लहान बाळासारखा वागत होतो. एके दिवशी माझ्या सगळ्या शरीरावरचे कपडे काढून टाकले. माझ्या आईने सुद्धा तिच्या अंगावरती एकसुद्धा कपडा ठेवला नव्हता. पण ती माझी सख्खी आई नव्हती, ती माझी सावत्र आई होती. शरीरावरचे शरीराची भूक वडिलांकडून भागली नाही म्हणून ती आता मुलाकडून भागवत होती. तिने सगळ्या शरीरावरती आता दूध ओतायला सुरुवात केली होती.
सगळ्या अंग मी आता दुधाने चाटू लागलो होतो. तेवढ्यामध्येच माझे वडील घरी आले आणि राहुल कुठे आहे हे त्या कामाला काकूंना विचारलं. राहुल त्याच्या मॉमबरोबर बेडरूममध्ये दूध पित आहे हे सांगितलं. त्यांनी बेल न वाजवता, दरवाजा लॉक न करताच दरवाजा उघडला. पण दरवाजाच्या आतमध्ये जे काही चालू होतं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा ते म्हणाले, मीनाक्षी, हे काय करते? तो तुझा मुलगा आहे. अगं थोडी तरी शरम कर. मी तुझा नवरा आणि तो तुझा मुलगा आहे हे सुद्धा तू विसरलीस का? तेव्हा ती म्हणाली, तुझ्या शरीरामध्ये थोडी तरी ताकद आहे का? म्हातारडा कुठला. मी बघ कसली जवान आहे, तुझा मुलगा बघ किती जवान आहे. मी लग्न केले फक्त तुझ्या मुलासाठी केलं आहे, तुझ्यासाठी नाही. आणि तू गेल्यानंतरही ती प्रॉपर्टी माझीच होणार आहे. मुलगाही माझाच आणि बापही माझाच. पुढचा एक शब्दसुद्धा बोलायचं नाही. आता माझी आई माझ्यावरती आणि माझ्या वडिलांवरती रुबाब करू लागली होती. माझी आई म्हणायलासुद्धा आता मला तिची लाज वाटत होती, कारण ती माझ्याकडून माझ्या शरीराशी रोजच ती खेळत होती. ती आता माझ्या वडिलांनासुद्धा माहिती झालं होतं. माझे वडील आता तिच्यापासून मला दूर ठेवू लागले होते. पण ते कामाला गेल्यानंतर माझी आई मला रोजच बेडरूममध्ये घेऊन जात होती. आता माझे वडीलसुद्धा अजूनच टेन्शनमध्ये येऊ लागले होते. त्यांनी पोलिसांना फोन केला. सगळी काही हकीकत त्यांनी सांगितली. एकदा दुपारी कामाला न जाता माझे वडील घरातच लपून बसले होते. जेव्हा ती दूध प्यायला घेऊन गेली, बेडरूममध्ये गेली, त्यावेळेला माझ्या वडिलांनी पोलिसांना फोन केला. कारण माझी आई आता कोणाचंच ऐकायला तयार नव्हती. कामवाल्या मुलींनासुद्धा तिने काढून टाकलं होतं. हे राहुलचे जे काही करत आहे ते मीच करील, करत जाईल. तू त्याच्याकडे बघायचंसुद्धा नाही. कारण तिलासुद्धा माझ्या आईने एकदा पकडलं होतं. पण माझ्या आईचाच आता माझ्यावरती प्रेम जडलं होतं असंच बोलायला लागेल. पोलिसांना हा सगळा घाणेरडा प्रकार त्यांनी त्यांच्या डोळ्याने बघितला आणि त्यांनी लगेचच मीनाक्षीला अटक केली. मीनाक्षी आता तिच्या नवऱ्याकडून आणि मुलाकडून माफी मागू लागली होती. तेव्हा तिचा नवरा तिला म्हणाला, तुला माफी जन्मात तर मी करू शकत नाही, कारण माझा मुलगा हा मतिमंद आहे. त्याला कोणत्याही गोष्टीची जाणीव नाही. त्याच गोष्टीचा तू फायदा उचलला. तू मला एकदा तरी बोलली असती की मला त्याच्याशी लग्न करायचं आहे, ते मी तुझं लग्न त्याच्याशी आनंदाने लावून दिलं असतं. माझ्याशी लग्न करायची गरजच पडली नसती. पण तू माझ्याशी कपटीपणाने लग्न केलं आणि माझ्या मुलाच्या शरीराशी खूपच दिवस खेळत राहिली. आता तुला मी कधीच माफ करणार नाही. मी लग्न केलं होतं माझ्या मुलाकडे कोणीतरी लक्ष द्यावं, तेही आई म्हणून, पण तू आई या नावाला कलंक आहे. मीनाक्षीला आता पोलीस कोठडी सुनावली आहे आणि ती आता जेलमध्ये दहा वर्षासाठी अटक केली आहे. कारण त्या मुलाचा काहीही दोष नव्हता, त्याला काहीच कळत नव्हतं. त्या मुलावरती तिने अत्याचार केला, त्याच्या शरीराशी खेळली होती आणि ती आता जेलची हवा खात आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशी काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोगच समजावा.
मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करा. धन्यवाद.